सामान्यकाळातील तिसरा रविवार, वर्ष ३रे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आज ख्रिस्त सभा देवशब्दाचा रविवार साजरा करीत आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, शाळा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण अगदी सहजपणे विचारलं, जीवनामध्ये तुला काय करायचं आहे, तो काय करायचं ठरवलेलं आहे, कशामध्ये तुला अभिरुची, इंटरेस्ट आणि आवड आहे. बरेच जण आपल्या आवडीनिवडीप्रमाणे उत्तरं देताना म्हणतील, मला आर्किटेक्ट व्हायचं आहे. काही म्हणतील मला इंजिनियर व्हायचं आहे. काही म्हणतात मला उच्च शिक्षण घेऊन परदेशात जायचं आहे. काही जण म्हणतात मला इंटिरियरमध्ये इंटरेस्ट आहे. काही म्हणतात मला प्रोफेसर व्हायचं आहे, मला लॉयर व्हायचं आहे. कोणी म्हणतात मला पायलट व्हायचं आहे. बहुतेकांचा कल आणि वळ स्वतःपुरताच मर्यादित आणि सीमित असतो. मला माझ्या समाजासाठी, गोरगरिबांसाठी काय करता येईल, समाज बांधण्याचं कार्य माझ्या हातून कसं घडेल, मला समाजसेवक होता येईल का, समाज बांधिलकीसाठी आणि सामाजिक एकात्मतेसाठी मला कार्य करता येईल का, त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे, असं बोलणारे, असं सांगणारे आणि असे म्हणणारे समाजामध्ये फार क्वचितच आढळतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, बहुतेक वेळेला आपण स्वतःसाठी आणि स्वतःपुरताच स्वपूजित आणि आत्मकेंद्रित विचार करीत असतो. दुसऱ्यांचे हित साधणारे, स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा विचार करणारे, परोपकारी वृत्तीचे, व्यापक विचारसरणीचे आणि समाज कल्याणी दृष्टिकोनाची माणसं समाजामध्ये फारच कमी प्रमाणात आढळतात. बहुतेक जण इतरांपेक्षा, समाजापेक्षा स्वतःच्या विचारामध्ये, स्वतःच्या विश्वामध्ये अधिक रमलेले आणि गुंतलेले असतात. बहुतेक जण स्वतःसाठीच जगतात, स्वतःसाठीच खपतात आणि स्वतःसाठीच साठवणूक करतात, केवळ स्वतःकडेच लक्ष देतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, समाजामध्ये काही अशी माणसं आपल्याला आढळतात की ते स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा अधिक विचार करतात.
प्रभू येशू ख्रिस्त, प्रिय बंधू भगिनींनो, असाच परोपकारी वृत्तीचा माणूस होता, देवपुत्र होता. आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये आपण या पृथ्वीवरती का आणि कशासाठी आलेलो आहोत, आपलं जीवन दुसऱ्यांसाठी सार्थकी आपण लावणार आहोत, याविषयी सभास्थानामध्ये अगदी उघडपणे आणि जाहीरपणे प्रभू येशू ख्रिस्त बोलतो. स्वतःसाठी प्रभू येशू ख्रिस्तानं काहीच ठरवलं नव्हतं. प्रभूचा प्रत्येक विचार, प्रभू येशू ख्रिस्ताची प्रत्येक कृती ही दुसऱ्यांच्या हितासाठी, दुसऱ्यांच्या भल्यासाठी होती. आजच्या शुभवर्तमानामध्ये ज्या नाझरेतामध्ये प्रभू येशू ख्रिस्त लहानाचा मोठा झाला होता, त्या सभास्थानामधील त्या पवित्र वेदीवरती जाऊन आपल्याविषयीच्या सेवा कार्याचा जाहीरनामा सभास्थानामधील लोकांसमोर तो सादर करतो. परमेश्वराचा ईश्वरी आत्मा माझ्यावरती आलेला आहे. गोरगरिबांना ईश्वरी संदेश सांगण्यास त्या परमेश्वरानं मला निवडलेला आहे, माझ्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे, माझा अभिषेक करण्यात आलेला आहे. जे बंधनात आहेत, जे गुलामगिरीच्या जखड्यामध्ये अडकलेले आहेत, जे अन्याय अत्याचार सहन करीत आहेत, जे दबावाखाली आहेत, त्यांना सोडवण्यासाठी, त्यांना बंधमुक्त करण्यासाठी मी आलेलो आहे. जे जन्मतः आंधळे आहेत, ज्यांचे नयन पापी वृत्तीमुळे अंधारलेले आहेत, त्यांना पुन्हा नवीन दृष्टी देण्यासाठी मी आलो आहे. समाजामध्ये ज्यांची पिळवणूक होते, ज्यांचं शोषण केलं जातं, जे ठेचले जात आहेत, अशा व्यक्तींना सोडवण्यासाठी मी आलेलो आहे, असे प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो. परमेश्वराच्या कृपेचा वर्षाव अखिल मानवतेवरती झालेला आहे. देव मानवामध्ये आलेला आहे. परमेश्वराच्या कृपेची आणि प्रसादाच्या वर्षाची घोषणा करण्यासाठी मी या पृथ्वीवरती आलो आहे, असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताचं जीणं हे स्वतःसाठी नव्हतंच मुळी. आपण काय करणार आहोत आणि कशासाठी आपण मानव वस्तीमध्ये पदार्पण केलेलं आहे याची जाणीव प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानाद्वारे त्या सभास्थानामध्ये जमलेल्या भाविकांना यशया ग्रंथपाठाचा वापर करून देत आहे.
पौलाचे करिंथकरास पाठवलेल्या पत्रामध्ये पुनरुत्थित ख्रिस्त स्पर्शाने झपाटलेला आणि पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने उत्तेजित झालेला पौल सर्वांना <clears throat> आठवण करून देतो की आपण वेगवेगळे नाहीत, तर आपण सर्वजण प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर असून वैयक्तिकरित्या आपण प्रभूच्या शरीराचे अवयव आहोत आणि एक शरीर बनण्यासाठी, एकत्र येण्यासाठी, आपल्यामध्ये एकात्मता निर्माण करण्यासाठी एक शरीर म्हणून आपणा सर्वांना पाचारण केलेलं आहे, आमंत्रण केलेलं आहे. आपणा सर्वांना एकमेकांची गरज आहे. एकमेकांच्या सहाय्यासाठी त्या परमेश्वरानं आपणास निर्माण केलेलं आहे. केवळ स्वतःच्याच हिताकडे, केवळ स्वतःच्याच गरजांकडे पाहून चालणार नाही. आपणास एकमेकांचे हित जोपासायचे आहे. सर्वांनी उन्नती आणि सर्वांची प्रगती करण्यासाठी आपणास हातभार लावायचा आहे. आपणात फूट नसावी, कोणी कोणाला दुखू नये. शरीरामधील एक अवयव दुखावला की त्याचा परिणाम संपूर्ण शरीरावरती होत असतो. परमेश्वरानं आपणास दिलेल्या वरदानांचा वापर एक शरीर बांधण्यासाठी, समाज बांधण्यासाठी आपण करावा म्हणून आजचं दुसरं वाचन आपणास प्रेरित करीत आहे. आज ख्रिस्त सभा देवशब्दाचा रविवार साजरा करीत आहे. हे देवाचे वचन प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. ते आपण समजून घेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. प्रभूच्या बाप्तिस्म्याच्या वेळी ईश्वरी वाणी झाली, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे, याचे तुम्ही ऐका. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हा देवाचा शब्द नुसता ऐकावा म्हणून आपण ऐकू नये. हा देव शब्द आपल्या प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोचला पाहिजे. हा देवशब्द ग्रहण करण्यासाठी आपणापैकी प्रत्येकानं आपल्या हृदयाचे दरवाजे उघडले पाहिजेत. आपल्या हृदयामध्ये हा प्रभूचा शब्द आपण आत्मसात केला पाहिजे. या हृदयामध्ये तो शब्द मुळावला पाहिजे, रुजला पाहिजे, अंकुरला पाहिजे. आणि त्या देव शब्दानं प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपल्या प्रत्येकाच्या हृदयाचं परिवर्तन झालं पाहिजे.
आपलं जीवन केवळ स्वतःच्याच हितासाठी नाही, तर ते प्रभूसाठी आहे, ख्रिस्त सभेसाठी आहे, समाजासाठी आहे, याची जाणीव या देवशब्दाद्वारे आपणापैकी प्रत्येकाला झाली पाहिजे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, स्वतःच्या संकुचित वैयक्तिक आणि स्वार्थी विचारधारणेच्या चौकटीमधून, बंधनामधून आणि या साच्यामधून आपण बाहेर पडलं पाहिजे. स्वतःची वैयक्तिक कौटुंबिक प्रगती करताना, विकास करताना समाजासाठी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण हातभार लावला पाहिजे, आपले योगदान दिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. स्वतःसाठी जगण्यात, केवळ स्वतःचंच हित जोपासण्यात, स्वतःचे चोचले आणि लाड पुरवण्यामध्ये आपण व्यस्त आणि बिझी राहिलो तर प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपल्या जीवनाला आणि जगण्याला काहीच अर्थ नाही. अशा प्रकारचं जीणं हे मानवी जीणच नव्हे. आमेन.